सर्वप्रथम संत शिरोमणी नरहरी महाराजांचे चरणी वंदन करून आज मी आपणासमोर हरतालिका म्हणजेच काजळतीज या महिलांच्या सर्वात आवडत्या सणाची माहिती, पूजाविधी, कथा सांगणार असून आपण ही माहिती कथा पूर्ण ऐकल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून सहसंपादिका ऋग्वेद सुवर्ण वार्ता आपले खूप खूप स्वागत करीत आहे. आम्ही आपणास दरवेळी प्रत्येक सणाची माहिती सांगण्याचा प्रयत्न करीत असतो आणि आपण आम्हाला ह्या आमच्या संकल्पनेला भरभरून प्रतिसाद देत असून आमच्या काही भगिनींनी ह्यावेळी खास आग्रह करून हरतालिका पूजनाची माहिती टाकायला सांगितली. आज आपल्या खास आग्रहाला मान देत आम्ही ही माहिती आपणासाठी प्रसारित करीत आहोत. आपण ही माहिती संपूर्ण अवश्य ऐका व कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग ऐकूया हरतालिका तृतीया शुभ मुहूर्त, संपूर्ण पूजा विधी आणि कथा. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावे. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणि पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदूळाच्या एका ढिगावर सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचार पूजा करावी. पूजासाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला समर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, तळसाळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, अगरबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर.
गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्य अलंकार. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळशीपत्रे व झाडांची पाने. पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहे. बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, बकुळ, अशोकाची पाने वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून 12 नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती लिंगे विसर्जित करावी. चला तर मग ऐकूया हरतालिकेची कहाणी. मैत्रिणींनो, हरतालिका संपूर्ण कहाणी ऐकण्या अगोदर आपण आमचे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, आता शांत चित्ताने मन लावून कहाणी ऐका. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुमच्याकडे पाठवले आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला काही रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही, माझा निश्चय आहे. असे सांगून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात तुला नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलं, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध द्वितीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तेथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांना तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असेही म्हणतात.